नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपालिकांसाठी मतदान झालं, ज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला मोठा दणदणीत विजय मिळाला. पण नांदेड जिल्ह्यातील लोहा नगर परिषदेत भाजपाने एकाच कुटुंबातील सहा जणांना उमेदवारी दिली आणि या निवडणुकीमध्ये या सहाही जणांचा धक्कादायक पराभव झाला. पाहुयात. अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यापासून नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद वाढली. लोहा नगर परिषदेत आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचं वर्चस्व आहे. याच वर्चस्वाला शह देण्यासाठी अशोक चव्हाण यांनी लोहा नगर परिषद निवडणुकीत विशेष लक्ष घातलं होतं. लोहा नगर परिषदेसाठी दहा प्रभागांसाठी वीस नगरसेवकांची निवडणूक होती. या निवडणुकीत महायुतीतील भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवली. परंतु नांदेड जिल्ह्यातील अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पक्षानं लोहा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी गजानन सूर्यवंशी यांना उमेदवारी जाहीर केली, तर नगरसेवक पदासाठी गजानन सूर्यवंशी यांची पत्नी गोदावरी सूर्यवंशी, भाऊ सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी सुप्रिया सचिन सूर्यवंशी, मेहुणा युवराज वाघमारे, भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे या सर्वांना उमेदवारी दिली होती. मात्र जनतेनं या सर्वांना नाकारलं असून घराणेशाहीला थारा नसल्याचं पुन्हा एकदा मतदारांनी दाखवून दिलं. भाजपने एकाच घरातील सहा जणांना तिकीट दिल्यानं जिल्ह्यात ही नगर परिषद चर्चेचा विषय बनली होती. लोहा नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं लोहा नगर परिषदेत नगराध्यक्ष पदाची जागा जिंकली. लोहा नगर परिषदेसाठी इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. असं असतानाही भाजपानं एकाच कुटुंबातील सहा जणांना उमेदवारी दिल्यानं हा चर्चेचा विषय बनला होता. एकीकडे भाजपाकडून काँग्रेसवर घराणेशाहीचा आरोप केला जातोय, तर त्यातच आता एकाच कुटुंबातील सहा जणांना तिकीट दिल्यानं हा घराणेशाहीचा प्रकार नाही का, असा सवाल उपस्थित केला जात होता. अखेर या सहाही उमेदवारांचा पराभव झाल्यानं खासदार अशोक चव्हाण यांच्यावर नामुष्कीची वेळ आली आहे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.